कंडक्टरवर चुकीचे उपचार, डॉक्टरला 11.5 लाखांची भरपाई देण्याचे आदेश. चुकीच्या उपचाराबद्दल ग्राहक न्यायालयाचा दणका. चुकीचा व अघोरी उपचार करून एकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल तथाकथित डॉक्टर प्रकाश बाळू मखमाले, राहणार कुंभेरेवाडी, येळापूर, तालुका शिराळा याने रुग्णाच्या वारसांना 11,60,000 रुपयांची भरपाई देण्याचे आदेश सांगली येथील ग्राहक न्यायालयाला दिली आहे. तसेच त्याच्या विरुद्ध फिर्याद नोंदवून कारवाई करण्याचे आदेशही न्यायालयाने दिले आहेत. न्यायाधीश प्रमोद गोकुळ गिरी गोस्वामी यांच्या अध्यक्षतेखाली मनीषा वनमोरे यांच्या पीठाने हा निर्णय दिला. ग्राहक न्यायालयाचा दणका. वैद्यकीय व्यवसाय करण्याचा परवाना नसताना मखमले यांचे अघोरी उपचार केल्याबद्दल न्यायालयामध्ये सिद्ध झाले आहे. रुग्णाच्या वारसांना औषधोपचार व इतर खर्चापोटी 11 लाख रुपये 30 दिवसामध्ये द्यावेत. जिल्हा पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षक शिराळा यांनी तात्काळ फिर्याद नोंदवून कायदेशीर कारवाई करावी. जिल्हाधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी प्रकाश मखमाले यांचे वैद्यकीय परवाना व पदवीबाबत 15 दिवसामध्ये न्यायालयामध्ये अहवाल द्यावा व योग्य कारवाई करावी. शारीरिक व मानसिक त्रासापोटी 50,000 रुपये आणि अर्जाचा खर्च म्हणून 10,000 रुपये मखमाले यांना मृत व्यक्तींच्या वारसांना देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत.